आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. आजचा शासन निर्णय दोन एप्रिल दोन हजार चोवीसचा सामान्य प्रशासन विभागाचा जरी असला तरीही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा यासाठी आहे की याच्यामध्ये भविष्य निर्वाह निधीच्या वर्गणीच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती ही सांगितलेली आहे. महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी वर्गणीदारांच्या संदर्भात भविष्य निर्वाह निधीची वार्षिक मर्यादा काय असावी या अनुषंगाने आजच्या या शासन निर्णयातून आपण महत्त्वाची माहिती ही जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या पत्राच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या अनुषंगाने जर आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यावयाची असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट ह्या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण दोन एप्रिल दोन हजार चोवीसचा हा सामान्य प्रशासन विभागाचा शासनाचा निर्णय जाणून घेऊया. त्या अनुषंगाने महत्त्वाचे चार संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्यानंतर येते ते परिपत्रक. भारत सरकार कार्मिक लोक शिकायत आणि पेन्शन मंत्रालय, पेन्शन आणि पेन्शनभोगी कल्याण विभाग यांच्या संदर्भांकित क्रमांक एक येथील दिनांक पंधरा सहा दोन हजार बावीसच्या अधिसूचनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील नियम क्रमांक आठ मध्ये वित्तीय वर्षातील नियमित वर्गणी व थकबाकी मिळून येणारी रक्कम आयकर नियमावली एकोणीसशे बासष्टच्या नियम नऊ घ उपनियम दोनच्या खाली दिलेल्या स्पष्टीकरणाच्या खंड ग च्या उपखंड एक मध्ये दिलेल्या मर्यादेपेक्षा अधिक नसेल अशी सुधारणा तसेच अनुषंगिक नियम क्रमांक सात व नियम क्रमांक अकरा मध्ये सुधारणा संदर्भांकित क्रमांक तीन येथील दिनांक अठरा चार दोन हजार तेवीसच्या अधिसूचना अन्वये करण्यात आली आहे.
सदर अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी संदर्भांकित क्रमांक चार येथील दिनांक एक बारा दोन हजार तेवीसच्या परिपत्रकान्वये सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. या अनुषंगाने सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना सूचित करण्यात येते की सदर परिपत्रकात दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याची दक्षता घेण्याबाबत सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सूचित करण्यात यावे. सदर परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हे महत्त्वाचं असणारं एक परिपत्रक आहे. ज्या कर्मचाऱ्यांचे अर्थात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी यां ज्यांचे खाते हे भविष्य निर्वाह निधीचे आहेत असे महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी वर्गणीदारांची भविष्य निर्वाह निधीची वार्षिक मर्यादा ही एका वित्तीय वर्षात आयकर नियमावली एकोणीसशे बासष्टच्या नियम नऊ घ उपनियम दोनच्या खाली दिलेल्या स्पष्टीकरणाच्या खंड ग च्या उपखंड एक मध्ये दिलेल्या मर्यादेत सीमित ठेवण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. अर्थात जी मर्यादा आहे ती सद्यस्थितीमध्ये पाच लाख रुपये एवढी आहे. या अनुषंगानं हे सामान्य प्रशासन विभागाचं महत्त्वाचं असं परिपत्रक आहे. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.